सद्गुरू शांतीदास महाराज केसरी बरडला मैदान होतं, परंतु त्या मैदानावरती फायनल का झाली नाही? नक्की सर काय भानगड झाली?
फायनल म्हणजे सेमीपर्यंत मैदान चांगलं झालं, परंतु सेमीचे काही जे निकाल होते त्यामध्ये असे बैलगाडी संघटनेचे काही नियम आहेत, त्या नियमाला सोडून एक नवीनच नियम तयार करावा लागतोय का काय असं वाटायला लागलं.
हां.
म्हणजे सुट्टी मेकरचा पाय मागं होता, परंतु शेजारी जो होता सुट्टी मेकरच्या त्याचे पाय पुढं होते आणि दुसऱ्या ज्यात एक गाडी सुटल्यानंतर दोन झेपा बैलांनी घेतल्यानंतर मागणे फूक लावली. म्हणजे हे प्रकार आज जरा नवीनच पाहायला मिळाले. त्यामुळं जरा थोडं त्यांना पण ते मान्य झालं नाही, समोरच्यांना मान्य झालं नाही. त्यामुळं जिथं मान्यच होत नाही तिथं संघटना, आयोजक कमिटी असेल, क फलटण तालुका संघटना असेल, त्या सगळ्यांचंच तिथं थांबलं. त्यामुळं थांबल्यानंतर काय निर्णय घ्यायचा सगळ्यांना विचारलं, सगळ्यांना समावेश म्हणजे सगळ्यांना सामावून घेऊन निर्णय घ्यायचं ठरलं, तरीसुद्धा तिथं कुठंतरी आम्हाला ते सर्वसमावेशकता वाटली नाही. आणि सर्वसमावेशकता वाटली नसल्यामुळं या ठिकाणी आजची जी कमिटी आहे त्यांनी सांगितलं आम्ही आपलं फायनल कॅन्सल करतो आणि जे काय आमच्या याने इच्छा असेल ते बै पाकिटामध्ये भरतो आणि देतो.
काय ते एकत्रित बक्षीस करून वाटणे.
एकत्रित देतो.
सर तुमचं काय म्हणणं आहे ह्या विषयावरती?
नाही म्हणणं एक माझा माझा आहे रोखटोक स्वभाव बोलण्याचा.
हां.
मला वाटतं कुठंतरी सुट्टीचा म्हणजे पाय पुढं सुट्टी मेकरचा येणे, बैलाला बाहेरून फोक लावणे म्हणून गाडी बसणे, ह्या असल्या रडवे निकाल मागणं हे चुकीचं आहे. गाडीनं पळून मार खाल्ला हे निकाल हा मान्य बैलगाडी मालकांनी केला पाहिजे. आपण परवा झऱ्याच्या मैदानात बघितलं असेल, सुट्टीला ड्रायव्हर खाली पडलेला असता असताना सुद्धा बिगर ड्रायव्हरची गाडी फायनलला राहू शकते. मग आपण हे ह्याच्यावर कुठेतरी ओळखलं पाहिजे की बैलाच्या अंगात थोडीशी आपल्या बी धमक पाहिजे, गाडी निकालात आपल्या बैलानं मारलीच पाहिजे. पळून गाडीनं मारा, निकाल बिंदास्त घ्या, तुम्हाला कुणी निकालात अडवत नाही. पण त्याच्या कुठल्या तरी दुसऱ्या गाडीनं त्या दुसऱ्या बैल मालकाने त्याच्या चुका दाखवायच्या की त्याचा सुट्टीला पाय पुढं आहे, मग त्याच्या बैलाला बाहेरनं फोक लावली आहे, हे थोडंसं. आणि बाहेरनं फोक लावली आपण मस्त म्हणतो बाहेरनं फोक लावली नाही पाहिजे, पण कुठला बैल गा गाडी मालक असा साव आहे की मला सांगायचं की मी बैलाला माझ्या अजिबातच मारत नाही. बैल तापवताना इकडे बाहेर झोपताना मारताय, खाली वळायच्या अगोदर मारताय, आणि कशाला दुसऱ्याच्या काहीतरी चुका काढत बसायच्या. आणि हे मारणं ही आपल्यालाच घातक आहे, लक्षात ठेवा बैलगाडी क्षेत्राला. ह्याच्यामुळं आपण बरेच दिवस दहा बारा वर्ष या ठिकाणी भोगलेलो आहेत. देवादेवा करते नशिबाने या ठिकाणी आपल्याला अजून एक खंडपीठ बाकी आहे. त्यांनी जर का अपील त्यांची जर होऊ शकतं नशिबानं परत आता भांडायला अजिबात संघटनेमध्ये कुणी या ठिकाणी आता उत्सुक नाही. महाराष्ट्रामध्ये बैलगाडी संख्या भरपूर वाढलेली आहे. थोडंसं बैलगाडी मालकांनी हार मान्य करायला शिकलं पाहिजे. आपल्याला मान्य आहे आम्हाला की गुलाल मिळत नाही, कारण संख्या इतकी वाढली की एका एका मैदानात जर सहाशे सहाशे सातशे सातशे जर गाड्या येत असतील आणि ठराविकच गाडीचे पबर पाळणार आहे तीच बसते ती, ती काय कोणाची पावत्या थोडंसं पावत्यासुद्धा या ठिकाणी आता घेताना त्यांनी ज्यांनी त्यांनी आपापल्याच पावतीवर पळायला पाहिजे. मी माझ्या गाडी माझ्याच नावावर पळन, दुसऱ्याच नावावर पळायला नाही पाहिजे. ही कुठंतरी स्वतःमध्ये बदल घडवायला पाहिजे, दुसऱ्याला पळून नाही दिलं पाहिजे. परंतु दुसरा बसला की त्याच्या चुका काढत बसण्यापेक्षा आपण कुठं कसं चुकतोय का हे बघितलं पाहिजे. ही माझी एक सरांना विनंती राहील. आणि आज जे झालं ती इथून पुढं परत होऊ नये याची काळजी प्रत्येक बैलगाडी मालकाने घेतली पाहिजे. आयोजक कमिटीने सुद्धा या ठिकाणी दोन बक्षीस वाढवण्याचा प्रयत्न केला, परंतु आपणही कुठेतरी एक पाऊल मागं सरलं पाहिजे. ठीक आहे बाबा, तू झाले आपल्या दोघात संगनमत, तर एक गाडी तुझी पळव, मी मागं थांबतो, दोघात बक्षीस अर्धा अर्ध घेऊ. थांबलं पाहिजे, थांबायला शिकलं पाहिजे, तर हे क्षेत्र टिकल, अन्यथा मला वाटत नाही हे क्षेत्र जास्त दिवस टिकल. आणि आपोआप मनानं माणसं कोणी मागं तुम्हाला बंद हो म्हणणार नाही, माणूस मनानंच बंद होईल नको ह्या क्षेत्रात. त्या पद्धतीनं क्षेत्र ह्या त्या दिशेनं चाललेलं आहे. त्यासाठी थोडंसं संयम पाहिजे, हार मान्य करायला शिकलं पाहिजे, एवढीच माझ्यासाठी.
समजा आज जो काय प्रकार घडला त्याबद्दल नवीन अ, नियम निघेल का मग?
आता काय होतंय, नियम तरी संघटनेनं काढायचे किती आणि संघटनेनं वाईटपणा घ्यायचा घ्या कितीतरी घ्यायचा, म्हणजे काय येईल ते खापार संघटनेच्याच माती मारायचं. म्हणजे किती नियम काढायचे संघटनेने? चांगलं चांगलं चालायला लागले आतापर्यंत, कुठंतरी आता खाली खाली सुट्टीला म्हणजे नव्हती शिस्त, पण आता सगळं क्षेत्र चांगलं चालायला लागलं होतं आणि फक्त खाली सुट्टी होत नव्हती व्यवस्थित, परंतु आता सुट्टीसुद्धा चांगल्या व्हायला लागल्या त्या. म्हणून या ठिकाणी आता कुठंतरी चांगलं ला चालतंय असं वाटायला लागलं, तोवर आता कोणी फोक मारतंय, कोणाचं पाय पुढे येतात, हे हे प्रकार चालू झाले. आणि परत आता त्याला म्हणजे एकाला जर एकाची बाजू जर धरली की त्याचा पाय पुढे दिसतो म्हणून त्याला निकाल दिला की त्याचं नेमकं दुसऱ्या मैदानात कुठंतरी दुसऱ्याचं दिसतं या, मग म्हणतो त्या मैदानात त्याला कसा निकाल दिला, मला का दिला नाही, म्हणजे हे जरा थोडंसं वाढायला लागलं आहे. मग आता ह्याच्यावर मला वाटत नाही अजून काय निर्णय आता म्हणजे संघटना तरी काय करेल मला वाटत नाही. थोडंसं आयोजक कमिटीचं सुद्धा आपण ते विचार केला पाहिजे. बैलगाडी मालकांनी त्यांनी एवढं प्रयत्न करून मैदान घेत असते, त्यांना आपण जर थोड्यासाठी जर त्यांचं जर सगळं जर मान्य करत नसेल, संघटनेचं आपण मान्य करत नसेल, तर मग हे बैलगाडी क्षेत्राला ते चुकीचं होतंय.
बरोबर आहे की सर. अ, सर तुमचं काय म्हणणं आहे, आज जे हे मैदान घडलं, फायनल झाली नाही?
या मैदानामध्ये समालोचक, आयोजक यांचा काही दोष नाही. मैदान पूर्ण मैदानाचा काही दोष नाही. सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित आहेत. थोडं बैलगाडी मालकाने थोडंसं प्रत्येक गोष्टच आपलीच खरी आहे हे म्हणणं चुकीचं आहे. सांगणारी जर चार समजून सांगते त्याचासुद्धा जर विचार करत नाही तुम्ही, आज मोबाईलमध्ये तुमचं जर चुका दाखवतात तीसुद्धा तुम्ही मान्य करत नाही तर तर ते बरोबर नाही ना.
तर आता पुढचं आठ तारखेचं मैदान आहे आप्पा, आणि आज हा प्रकार घडलाय, मग अ, बरेचसे गैरसमज निर्माण झाले असतील माणसाच्या मनात.
हा, काही सुद्धा होणार नाही, पारदर्शकच मैदान होणार. काही सुद्धा गैरसमजवर कोणी अफवावर विश्वास ठेवू नये. कसं आहे, ती यात्रा कमिटी वेगळी होती, ही ग्राम बरड ग्रामस्थांचं आहे, म्हणजे गावाचं मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे, त्यामुळं कुठली कसलीही अडचण येणार नाही, पारदर्शकच निकाल होणार.
हां. आणि जर समजा कोणी अडथळा करण्याचा प्रयत्न केला तर?
तर त्याच्या
आठ तारखेच्या मैदानामध्ये अजून आपण असं शिस्त लावण्याचा प्रयत्न करणार की खाली जरी एका गाडीच्या पाठीमागे जे सुट्टी मेकर आहेत त्यांच्या हातात फोक जरी दिसला आणि जरी ती मारणं हा विषय तर लांबच राहते, फोक जरी दिसला तर ती गाडी बादच केली जाईल.
हां.
आणि आमच्या बरडगावच्या ज्या कमिटी आहे त्या कमिटीने जो निर्णय देईन तोच अंतिम अंतिम असणार आहे आणि संघटनेच्या नियमानुसारच तो निर्णय असणार आहे.
तो सर्व सर्वांनी मानावं लागणार मानावं लागणार आहे.
त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. एखाद्या गोरगरिबाच्या बैलांवर अन्याय अजिबात होणार नाही ह्याची काळजी दक्षता शंभर टक्के आम्ही आठ तारखेच्या मैदानाला घेऊ.
खरं तर सर तुमचं मनापासून आभार मानतो मी की नवीन फाटीला पहिलंच मैदान भरवलं.
हा.
खरं तर ही घटना घडायला नव्हती पाहिजे, पण आता
नाही, असा काय विषय मोठा का- नाही तो. तो आता कसं झालं, एखाद्याला हारच पचवायची ताकदच नसेल तर त्याला दुसरे काय करणार आहेत, असं होते.
बरोबर आहे की. आठ तारखेच्या मैदानाबद्दल आपण काय सांगचाल तुम्ही?
शंभर टक्के मैदान पार पडणार, पारदर्शक होणार, त्यात तीळ मात्र शंका नाही.
आणि आजच्या झाले ह्याच्यात आम्ही शंभर टक्के बदल करणार.
नोंदी करून घ्या. नोंद करून तेवढी करून घ्या म्हणा, ऑनलाईन नोंद चालू आहे.
हा, नोंद करून घ्या, मैदान हे शंभर टक्के होणारच.
चालतंय, जयशंकर.
जयशंकर.